जून मी म्हणतो म्हणून नाही, महिना दुसरा आहे. हा, कोणता आहे?
महिना महिना चौथा.
आता चौथा चालू आहे फक्त, अजून पाच महिने जायचे.
आत अरे आता कोणता महिना आहे? एप्रिल आहे. हा चौथा आहे. तू चौथ्या महिन्यात सुट्टी लागल्या तुझी शाळा म्हणती शाळा भरवी तर कुठं तू नक्की? तुला एकट्याला ठेवलंय शाळेत? हा
नाही.
बरं जाऊ दे. मराठीतला तिसरा धडा कोणता आहे रे?
मला नाही माहित.
काय करावं आता या ग?
ते तुम्ही आपलंच बघा.
हा ते आम्ही आमचंच बघतो आता. हा, या तुम्ही भाऊ, आपलं नाव
संगम जालिंदर असे.
हसे का? म्हणजे गावात हसे जास्त आहे.
दादा हसे नाव आहे त्यांचं, त्यांना हसायला जरा बघा ना काय होते, हसता येते की नाही बघा ना.
हा? हस हा बघू का सर? बघा बरं का तुम्ही म्हणता म्हणून. हे भाऊ आहेत का सख्खे? सक आता हसे पाटील तुमचे पप्पा हसायला लागलेले, तुम्ही हसून दाखव बरं जोरात याच्यात.
तुम्ही असं.
आम्ही हसू का बरं? आता तुमची बारी, हसा. हा तू काय करू शकतो? हस बरं. अरे तू काय घोड्याच्या गायच्या जन्माला आला का नो? हा हा तू हस चल. हा तो नंबर. हा
हा जन्माला गोडाच्या
घोड्याच्या काय
गोडाच्या जन्माला आहे.
लय नका बोलू, लोक मला हुसकून देतील इथून. इकडे या भाऊ. हा, आपण दाखव बरं हसून. हा, नावच नाव काय सांगा तुमचं?
आराध्या जालिंदर असे.
आराध्य जालिंदर हसे. हसून दाखवा जालिंदर हसेचे पुत्र.
दादा हसले नाही ना, रडायला सांगा ना, रडून दाखवायला सांगा.
हा बरं रडून दाखव, रडून दाखव.
बरं रडून दाखव, बरं रडून दाखव.
हा
तुम्ही रडा, तुम्ही रडा.
नाही नाही लईच कलाकार आहे बरं का.
कलाकार होणार एक दिवस या स्टेजवर येणार.
मुंबई येणार म्हणजे आपल्याला घरी पाठवून देणार आहे काही दिवसांनी, नाही ना?
नाही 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 नाही, आपला त्याचा फायदा होणार दोन चार वर्षांनी बघा.
फायदा होणार का? याला आत्ताच बुक करून ठेवा आपल्याकडे. बरं पाठवू का आता? अजून लय कार्यक्रम बाकी आहे, तेवढे पैसे मला नंतर माग आणून देण करू ना.
हा हा हा.
मला ड्रेस घ्यायचा आहे. जोरदार टाळ्या द्या रे माझ्या मित्रांसाठी एकदा. लय गुणी पोरं भेटली मला यावेळेस. भैया, भैयाचं काय म्हणणे? भैया बायको नाही, थोड्या वेळाने येतो त्यांची बाय बायको घेऊन येतो, कोणती बाई ती घेऊन येतो. पण आता आहे ना जोरदार आहे ना रिस्पॉन्स द्या. आम्ही बाईंना घेऊन. आ, ओ बाई, ओ बाई.